मंत्रिपद जाऊन 5 महिने उलटले तरीही धनंजय मुंडे यांनी सातपुडा हे शासकीय निवासस्थान अजूनही रिकामं केलेलं नाहीये. तर मुंबईमध्ये आपलं कुठेही घर नसल्यामुळे हा बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं होतं. आणि असं असताना गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासह दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी मुंबईमध्ये गिरगाव चौपाटीवर असलेल्या सदनिकेचा उल्लेख केलेला आहे. हे घर सध्या वापरात नाहीये. गिरगाव चौपाटीजवळ NS Patkar मार्गावर वीरभवन या 22 मजली इमारतीमध्ये 9व्या मजल्यावर 902 क्रमांकाची सदनिका असल्याचं मुंडे यांनी आपल्या या प्रतिज्ञापत्रामध्ये जाहीर केलेलं आहे. तर डिसेंबर 2023 मध्ये मुंडे आणि त्यांच्या पत्नी राजश्री यांच्या संयुक्त नावे 16 कोटी 50 लाख रुपयांना ही सदनिका खरेदी केलेली होती. प्रतिज्ञापत्रामध्ये धनंजय मुंडे यांनी स्वतः 10 कोटी रुपये खर्च केल्याचा यामध्ये उल्लेख आहे आणि या घरामध्ये सध्या कोणीही राहत नसून खरेदी केल्यापासून हे घर बंदच आहे. तर धनंजय मुंडे यांनी त्यांची शासकीय निवासस्थान, त्यांची शासकीय सदनिका अजूनही सोडलेली नाहीये. सातपुडा हे त्यांचं शासकीय निवासस्थान आहे, मात्र हे निवासस्थान अजूनही सोडलेलं नाहीये कारण त्यांना मुंबईमध्ये घर नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याचप्रमाणे मुलींच्या शिक्षणाचा सुद्धा प्रश्न आहे असंही त्यांनी कारण दिलेलं होतं. खरं तर मंत्रिपद जाऊन आता 5 महिने होऊन गेले, मात्र अजूनही शासकीय निवासस्थान त्यांनी सोडलेलं नाहीये. मात्र त्यांनी दिलेल्या एका प्रतिज्ञापत्रामध्ये निवडणुकीच्या वेळी जे सादर केलं जातं त्या प्रतिज्ञापत्रामध्ये गिरगाव इथे त्यांच्या नावावर सदनिका असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानाचा हा प्रश्न आता समोर येतो आहे. खरं तर त्यांचं मुंबईमध्ये घर असताना सुद्धा शासकीय निवासस्थानावर त्यांनी अजूनही दावा तसाच कायम ठेवलेला आहे. काय नेमके आणखी तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, काही दिवसांपूर्वी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी असं म्हटलेलं होतं की माझं मुंबईमध्ये कुठलंही घर नसल्यामुळे मी अजूनही या शासकीय बंगल्यावरून ताबा सोडलेला नाही. मात्र जी माहिती समोर आलेली आहे त्या माहितीनुसार गिरगाव चौपाटी या परिसरामध्ये वीर भवन या इमारतीमध्ये 22 मजली इमारतीमध्ये 9व्या मजल्यावरती त्यांची सदनिका आहे. काही वर्षांपूर्वी त्यांनी सदनिका खरेदी केलेली होती आणि कोट्यावधीची प्रॉपर्टी असताना देखील, सदनिका असून देखील धनंजय मुंडे यांना त्यांनी अजूनही शासकीय निवासस्थान जे आहे ते सोडलं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी दोन कारणं खरं तर दिलेली होती. एक तर प्रकृतीचं कारण त्यांनी समोर आणलेलं होतं शासकीय बंगला न सोडण्यामागचं, आणि माझं कुठलंही घर मुंबईमध्ये नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. आता मात्र माहिती समोर आलेली आहे 902 या त्यांच्या सदनिकेचा नंबर आहे. 9व्या फ्लोअरवरती ते त्यांची सदनिका आहे आणि असं असताना देखील शासकीय बंगला ते सोडत नाही. खरं तर नियम असा सांगतो की मंत्रिपद गेल्यानंतर काही काळानंतर तुम्हाला शासकीय निवासस्थान सोडावं लागतं आणि जर तुम्हाला काही काळ तिथे राहायचं असेल, एकतर तुम्ही त्याचं भाडं तुम्हाला द्यावं लागतं किंवा मग त्यापेक्षा जास्त कालावधी जर तुम्ही त्या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला सरकारकडनं दंड आकारला जातो, तशा प्रकारे त्यांना दंड सुद्धा आकारण्यात आलेला आहे.
होय,
दंड भरून ते त्या ठिकाणी राहतात, मात्र कोट्यावधीची जी प्रॉपर्टी आहे त्यांची त्या ठिकाणी ते आपल्याला राहत असताना पाहायला मिळत नाही. आता याबाबतची माहिती समोर आल्यानंतर धनंजय मुंडे नक्की काय प्रतिक्रिया देतात आणि यानंतर सातपुडा बंगला सोडण्यासाठी नक्की त्यांच्या पातळीवरती काही हालचाली होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. तर धनंजय मुंडे यांच्या घरासंदर्भातली मोठी बातमी आहे. गिरगावमध्ये आधीच त्यांचं घर आहे. प्रतिज्ञापत्रामध्ये हे घर असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः 10 कोटी रुपये या घरासाठी खर्च केल्याचं त्यामध्ये म्हटलेलं आहे. डिसेंबर 2023 मध्ये मुंडे आणि त्यांच्या पत्नी राजेश यांच्या संयुक्त नावे 16 कोटी 50 लाख रुपयांना ही सदनिका गिरगावातली खरेदी केलेली होती आणि 22व्या मजल्यावर 22 मजली इमारतीमध्ये 9व्या मजल्यावर त्यांचं हे घर आहे. 902 क्रमांकाची ही सदनिका आहे. वीरभवन असं या इमारतीचं नाव आहे. खरं तर इथे सदनिका असताना सुद्धा अजूनही शासकीय बंगल्यावर त्यांनी त्यांचा दावा अजूनही कायम ठेवलेला आहे.
Zee 24 Taas.